नमस्कार. जागतिक पर्यटन दिन माहिती, मग ती भाषणासाठी, सूत्रसंचालनासाठी, निबंधासाठी किंवा जागतिक पर्यटना दिनानिमित्त सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रवास माणसाला अनुभव देतो, अनुभव माणसाला घडवतो आणि ते अनुभवच अखेरीस आयुष्याचं शहाणपण ठरवतात. अशा या प्रवास आणि पर्यटनाला जागतिक पातळीवरती अधोरेखित करण्यासाठी दरवर्षी 27 सप्टेंबर रोजी जागतिक पर्यटन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जागतिक पर्यटन संघटनाच्या पुढाकारानं 1980 पासून हा दिवस प्रामुख्यानं साजरा केला जातो. या दिवसाचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे जगभरातील पर्यटनाचे सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व आर्थिक महत्त्व लोकांसमोर आणणं. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या देशात या दिनाचं औपचारिक आयोजन केले जाते आणि दरवर्षी एक वेगळा थीम जाहीर केला जातो. मग मित्रांनो, पर्यटनाचं महत्त्व, मग पर्यटन हे केवळ मनोरंजन नाही तर आर्थिक विकासाचं मोठं साधन आहे. पर्यटनामुळे स्थानिक उद्योग, कला, हस्तकला, संस्कृती यांना चालना मिळते. वेगवेगळ्या संस्कृतींचा परस्पर परिचय होत असल्यानं बंधुत्व व जागतिक ऐक्य वाढीस लागते. पर्यावरणपूरक पर्यटन आणि शाश्वत पर्यटन हे आजच्या काळातील महत्त्वाचे घटक ठरत आहेत. मग भारतातील पर्यटन, भारत हा अतुल्य भारत म्हणून जगभरात ओळखला जातो. हिमालयाच्या बर्फाच्छादित पर्वतरांगापासून ते केरळच्या बॅकवॉटरपर्यंत, ते राजस्थानच्या वाळवंटापासून ते ईशान्य भारतातील हिरव्यागार टेकड्यापर्यंत विविधता आपल्याकडे आहे. ताजमहाल, अजिंठा वेरूळ, कोणार्क मंदिर, हम्पी यासारखी जागतिक वारसा स्थळे भारताच्या वैभवाची साक्ष देतात. महाराष्ट्रातील रायगड किल्ला, त्याचबरोबर राजगड किल्ला, अजिंठा वेरूळ, कोकण किनारा हे देखील जगभरातील पर्यटकांना आकर्षित करतात. पर्यटन आणि आपल्या सर्वांची जबाबदारी. मित्रांनो, पर्यटन करताना स्थानिक संस्कृतीचा सन्मान राखणं, निसर्गाची काळजी घेणं, प्लॅस्टिक वापरणं टाळणं व स्थानिक लोकांच्या उत्पन्नाला हातभार लावणं ही आपली जबाबदारी आहे आणि यामुळेच पर्यटनाचा अनुभव अधिक आनंददायी आणि शाश्वत ठरतो. मग मित्रांनो, पर्यटन आपल्याला केवळ स्थळांची ओळख करून देत नाही तर माणसा माणसांशी नाती जोडण्याचं काम करत असतो. आपल्या संस्कृतीची संवाद घडवण्याचं काम करत असते आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलते. चला तर मग, जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी पर्यटनातून निसर्ग, संस्कृती आणि मानवतेशी असलेलं नातं अधिक अधिक घट्ट करूया आणि 27 सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन मोठ्या उत्साहात साजरा करूया. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.